आपले सर्व महिला मंडळी, ज्यांनी कधी टाळ हातात घेतला नाही, ज्यांनी कधी झेंडा हातात घेतला नाही, ज्या कधी चार माणसात येऊन उभा राहिल्या नाही, अहो ते सुद्धा झेंडा घेऊन आज म्हणजे उड्या मारतात टाळ घेऊन. का? प्रत्येकाला आनंद वाटतो. काय वाटतं का कुणाला आज की आम्ही झेंडा घेतला, मी टाळ घेतला? आनंद आहे. आनंदामध्ये सर्वांचं म्हणजे आनंदामध्ये म्हणजे आनंद तुम्हाला झाला आणि तुमचं आनंद स्वरूप बस की भगवान परमात्म्याची साक्षात तुम्हाला ओळख झाली. विठाला विठाला. त्याच्यामुळं प्रमाण द्यायला घाबरायचं नाही. नाना महाराज, महाराज आपले ते सगळे काय चुकलं तर चुकलं, फुकलं तर फुकलं, काय तुम्हाला म्हणणार नाही का असं म्हणलं का तसं म्हणला, चुकलं तर चुकलं, शिकायचं तरी कधी आहे का नाही? चुकलं तर चुकलं, देणारे पाहिजे ना प्रमाण, म्हणजे आज प्रमाण. त्याच्याकडून आता ते महाराज म्हणले ना, पंढरीची वारी नसलं पाटकी नारा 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 नारा, काय कुणाला एक कळत आहे आणि यांना कळायला कुठं आपले कीर्तन ऐकत असते का? अहो तुम्ही काही जरी देवाच्या नावावर बोललात ना तरी ही समाज ऐकणार आहे. ही ताकद, ही शक्ती भगवंत परमात्म्याची. या ठिकाणी मी कीर्तन तुमच्या पुढे आज उभा आहे. प्रत्येकाला असं वाटतं की महाराज कीर्तन सांगतात म्हणजे तुमची पाहण्याची दृष्टी ही माझ्याकडे एक देवरूप आहे. इतकी शक्ती आहे संतांनी याच्या पुढे आपल्याला काय करून द्यायचं आहे का नाही? म्हणून सर्वांनी हाताने टाळी मुखाने नाम करावे कीर्तन, मुखी गावे हरीचे गुण. मी कीर्तन करतो म्हणजे उभा राहिले, ज्यांनी जे जे टाळी वाजवतात आहे का नाही ते सुद्धा कीर्तन करतात, जे तोंडाने म्हणतात नामस्मरण करतात विठ्ठल विठ्ठल ते बी कीर्तन करतात आहे का? सर्व म्हणजे सर्वांचं मिळून कीर्तन आहे. जो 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 सेवा करतो आहे का नाही, जो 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 सेवा करतो या कीर्तन मेनी वगैरे आहे, टाळकरी मंडळ हे गायक सर्व मिळून हे कीर्तन असतं. कुणीतरी उभा राहावं लागतं म्हणून करता निमित्त, पण सर्वांचं मिळून कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल सर्वांनी विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल म्हणायला काही काही लागत काय काय लागतं काय? सर्वांनी विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. एका ठिकाणी कीर्तनाला गेलो ना, असंच म्हणलं सर्वांनी विठ्ठल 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 म्हणा, सर्व विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय आनंद महाराज आहे का नाही? एक मावशी तर माझ्या समोर बसली होती, पप्याचा बाप पप्याचा बाप पप्याचा बाप पप्याचा बाप. म्हणाले, हे काय नवीन? सर्वजण विठ्ठल विठ्ठल मध्ये ताई मावशी काय आहे पप्याचं बाप? हो म्हणले काय आहे महाराज, आमचं त्यांचं नाव आहे बघा. त्यांचं नाव काय झालं मग? विठ्ठल अष्टम तेव्हा तर नाही लागणार. देवळी देवळ देवळ देवळीत होती वाटी आणि सारी जिंदगी अर्पण केली विठ्ठल पाटलासाठी. तेव्हा तर पाटील लावित होती आणि आता काय झालं देवाचं नाव घ्यायला? म्हणाले सर्व विठ्ठला.
काय करावा, कीर्तन सांगायसाठी असं जर केलं तरच म्हणते रात्री दादा महाराजांनी चांगलं सांगितलं, लई देवा दर्शनाला काय काय सांगितलं, काय शिरला देवात, काहीच कळालं नाही. कीर्तन संपेपर्यंत असलं. त्याच्यामुळं आपलं नाव ठेवायच्या अगोदर काहीतरी हसायचं म्हणजे विलाजच नाही त्याला. कारण लोकांनी जर, कारण हा का कसं आहे, जर इथं बटाटे जरी विकायला लागला तुम्ही घेऊन कोणीच घ्यायचं नाही, पण बटाटे जर वडापावात घातलं तर म्हणत नाही मी बटाटा खातोय, वडापाव काय खास आहे. विठाला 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 विठाला. म्हणून करता पंढरीची वारी आहे महाराज. वारीचा अर्थ वार करी, पंढरीचे वार करी ते अधिकारी मोक्षाचे. पंढरीचा अधिकार सामान्य नाही वारकऱ्यांचा. पंढरीचे वार करी ते अधिकारी म्हणजे याचा अर्थ असा आहे का, पंढरीचे वारकरी आहेत आणि त्यांना मोक्षाचा अधिकार मिळाला असा अर्थ होतो का? अहो मोक्ष तर आहे तेव्हाच मिळाला. तो का तुकोबाराय म्हणतात हा.
होय होय वारकरी, होय होय
तुकोबाराय काय म्हणतात, मोक्ष आम्हा घरी. अहो मोक्ष आहे, अहो तर तुम्ही आम्ही तर तो मोक्ष मिळवलाच, मोक्षाबद्दल काय. परंतु संतांनी सर्व संतांनी मिळून देवाकडे याचिका केली, भगवंता अहो वारकऱ्यांना मोक्ष तर आहेच मिळाला तो नाही, परंतु शब्द आहे पंढरीचे वारकरी ते अधिकारी, ते शब्द आहे, ते अधिकारी त्यांना अधिकार दिलाय. काय अधिकार दिलाय? ते शब्द कशामुळे लावलाय की बाबा कितीही मूड पापी जैसे तैसे उतरी कासे लावून ये. एखादा किती पापी असेल, किती त्यांनी अगण्य पाप केलं असेल, पण जर वारकरी जर म्हणले ना देवा यांना मुक्त कर, तर देवाला ऐकावं लागतं. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. अधिकार वारकऱ्यांचा साधा नाही. वारकरी ही शुद्ध जीवन आहे महाराज. मला तुम्ही सांगा, बेनसुरातून निघल्यापासून तुम्ही प्रत्यक्ष पाहतात, तुम्ही कोणी जरी दिसला तरी आपल्या पुढे जे एवढे मोठी माणसं आहेत, तुम्ही माऊली म्हणून आपलं दर्शन घेतात का? त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक आहे काही?
काय फरक आहे? ते माणसं आहेत, आपण माणसं आहेत, बरोबर आहे ना? परंतु पंढरपूरला तुम्ही निघला, तुम्ही वारकरी आहेत, आहे का नाही? आणि पंढरपूरला निघल्यामुळे तुम्ही आज ते आपल्याकडे देवरूप या.